ह्या दोन एक्झरसाईज आहेत, कॅट पोजमध्ये आहेत. ज्यांनाही कमरेचे पेन आहेत त्यांनी ह्या एक्झरसाईज डेली करायचे आहे. सावकाश श्वास घेत वरती मान, सावकाश श्वास सोडत हनवटी छातीला स्प स्पर्श करायचे आहे. यामध्ये टेन ते फिफ्टीन तुम्ही काउंटिंग घेऊ शकता आणि जेवढं तुम्ही स्लो करसाल तेवढं तुम्हाला बेनिफिट मिळतील आणि डेली करा, कमरेचे पेन खूप लवकर कमी होतील. आणि यामध्ये तुम्हाला सेकंड वीकमध्ये तुम्ही टू रिपिटेशन घेऊ शकता. फर्स्ट वीकमध्ये टेन टेन ते फिफ्टीन तुम्ही काउंटिंग घेऊ शकता. होल्डिंग कंपल्सरी घ्यायचं आहे तर अपोजिट होल्डिंग घ्या. टेन सेकंड होल्डिंगमध्ये थांबायचं आहे. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. चाइल्ड पोज रिलॅक्स व्हा किंवा रिलॅक्समध्ये थांबू शकता. हां, चाइल्ड पोज रिलॅक्स घ्या. यानंतर तुम्हाला ज्यांनाही लोअर एल फोर एल फाईव्हला सूज आलेली असेल किंवा बॅक पेन जास्त वाढलेलं आहे, त्यामध्ये फक्त पायांना, उजव्या पायाला एकदम सावकाश हालचाल करा. हे नॉर्मल स्टुडंट आहेत, थोडेसे फास्ट करतायत. ज्यांनी पेशंट आहेत त्यांनी एकदम हलकं अप अँड डाऊन करायचं आहे पायाला. कमीत कमी टेन ते फिफ्टीन काउंटिंग तुम्हाला स्वतःला घ्यायचं आहे. नॉर्मल पे नॉर्मल विद्यार्थी असेल तर असं फास्ट क्रिया करू शकतात. ज्यांनीही आजारी आहेत, एल फोर एल फाईव्हला सूज आलेली असेल, कमरेचे पेन जास्त असेल, त्यांनी एकदम स्लोली घ्यायचं आणि फुल स्ट्रेचिंग घ्यायचं. स्ट्रेचिंग घेतल्यानंतर त्यात पंजाला गोल फिरवून घ्यायचं आहे, त्याने तुमचे छोटे छोटे पेन कमी होते. फिंगर्सला पण ओपन क्लोज करायचं आहे यामध्ये तुम्हाला. रिलॅक्स, फिंगर्स ओपन क्लोज झालं की रिलॅक्स. चाइल्ड पोजमध्ये रिलॅक्स व्हा. यानंतर श्वास भरून घ्यायचा आहे. सेम अपोजिट टेन ते फिफ्टीन काउंटिंग घ्यायचं आहे. ही स्टेप एकदम स्लोली स्लोली रिपीट रिपीट सांगते. जर पेन जास्त असेल तर एकदम सावकाश अप अँड डाऊन करायचं आहे. नॉर्मल स्टुडंट असेल तर असं तुम्ही फास्ट क्रिया करू शकता. सेकंड वीकमध्ये याच्या ट्वेंटीचे टू रिपिटेशन तुम्ही घेऊ शकता. तरी टेन ते फिफ्टीन तुम्ही श्वास भरून सावकाश घेऊ शकता. हाताला जर पेन होत असेल, मनगटांना पेन होत असेल तर परत टेन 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 काउंटिंग घ्या. रिलॅक्स व्हा चाइल्ड पोजमध्ये आणि परत रेस्ट घ्या. आता पायाला फुल स्ट्रेचिंग करा, त्यानंतर पंजाला गोल फिरून घ्या. ज्यांनाही टाचेचे आजार आहेत, मधला तळवा पा पायांचा तळवाला पेन होत आहे, ह्या एक्झरसाईज प्रॉपर डेली बसल्या ठिकाणी खुर्चीवर बसून तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. फिंगर्सला open close, relax. Bye bye.